सातारा जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या वाई तालुक्यातील बावधन जिल्हा परिषद गटात सध्या प्रचाराचा धुरळा उडालाय. या निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा होतीये ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार ऋतुजा विराज शिंदे यांची. शिंदे यांचा विराज जनसंपर्क आणि ऋतुजा शिंदेंची विकासाची दृष्टी यामुळे या गटात नवी समीकरणं जुळताना दिसत आहेत. एकीकडे प्रस्थापित राजकारण आणि दुसरीकडे विकासाची नवी उमेद, अशा वातावरणात ऋतुजा शिंदे या निवडणुकीला सामोरे जात आहेत. आरोग्य, शिक्षण आणि प्रामुख्याने महिलांच्या प्रश्नांवर त्या आपली भूमिका मांडतायत. हे जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्याशी थेट संवाद साधलाय. काय म्हणाल्या ऋतुजा शिंदे, आपण पाहूयात.
सगळ्यात पहिल्यांदा नमस्कार. मी ऋतुजा विराज शिंदे, बावधन गट जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढत आहे. महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आमदार मकरंद आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढत आहे. जसं की आता यांनी विचारलं की तुमचा राजकीय प्रवास, खरं तर माझा राजकीय प्रवास लहानपणापासूनच चालू झालेला आहे. माझे वडील डॉक्टर सुरेश जाधव हे माजी जिल्हाध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष होते. त्याचप्रमाणे खटाव तालुक्याचे सभापती म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसच्या विचारसरणीमध्ये लहानपणापासून मी वाढलेली आहे. आपला बघितलं तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा, विचारसरणी सगळे एकच आहे. यशवंतराव चव्हाण, शाहू फुले, त्याचबरोबर या सगळ्यांची विचारसरणीने लहानपणापासून वाढलेले आपण लोक आहोत. तर अशा पक्षात प्रवेश करायचा ज्यात समविचारी सगळे आपण आहोत. तर काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादीमध्ये जाताना मला असं वाटलं की एक एकाच समान सम विचारधारेचे लोक ह्याही पक्षात आहेत, कारण सगळे यशवंतराव चव्हाणांच्याच विचारधारेने दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत. आपल्या शरदचंद्रजी पवार साहेब त्यांच्याच विचारधारेने हे दोन्ही पक्ष बांधले गेलेले आहेत. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये तर यशवंतराव चव्हाण आणि शरदचंद्रजी पवार यांच्याच विचारधारेनं पूर्ण आपला जिल्हा पछाडलेला आहे असं पण म्हणू शकतो.
एक सुशिक्षित आणि तरुण उमेदवार म्हणून राज- राजकारणाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे?
मी सांगू इच्छिते की मी आर्किटेक्ट आहे आणि मी आर्किटेक्चरमध्ये मास्टर्स केलेलं आहे. नक्कीच एक माझ्या शिक्षणाचा उपयोग या भागातील लोकांचा कसा विकास करता येईल, माझ्या शिक्षणात जसं की माझ्या आमच्या फील्डमध्ये म्हणतात की मॉडेल हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, तर आपल्या भागाला, आपल्या बावधन गटाला विकासाचं रोल मॉडेल कसं बनवता येईल हाच विचार, हाच संघर्ष मी पहिल्यापासून करत आली आहे.
बावधन तर या होत्या बावधन जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार ऋतुजा विराज शिंदे. त्यांनी अतिशय संयमीपणे आणि अभ्यासपूर्ण पद्धतीने बावधन गटातील समस्या आणि त्यावरचे उपाय मांडलेत. विकासाचा शब्द घेऊन त्या मतदारांच्या दारात जात आहेत. आता बावधनची जनता या युवा नेतृत्वावर किती विश्वास दाखवते हे येणारा काळच ठरवेल. Video journalist Pravin Gade, Pragati Times News, Wai.